परभणी शहरातील महानगरपालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये पाण्यात बुडून एका अठ्ठावन्न वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज शुक्रवारी सकाळी साडेनऊ ते दहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. परभणी शहरातील मोहम्मदिया मशिदीजवळ राहणारे असलम खान रझा खान, धंदा आर टी ओ एजंट, हे आज सकाळी शुक्रवारी आपल्या एका मित्रासोबत पोहण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये गेले होते. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते खोल पाण्यात बुडाले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नवा मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक वडसे व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व त्यांचा शव पाण्यातून नागरिकांच्या मदतीने काढण्यात आला. त्यांचे शव उत्तरीय तपासणीसाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर उत्तरीय तपासणी झाल्यानंतर त्यांचे शव नातेवाईकांच्या हवाली करण्यात आले आहे. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे असलेल्या असलम खान यांच्या अचानक अपघाती निधनाने त्यांचे मित्र व परिवारावर शोककळा पसरली आहे.